नमस्ते मित्रांनो मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील काजड या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी भव्य दिव्य अशा बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून ओपन मैदान संपन्न होणार आहे हर्षभाऊ केसरी असं या मैदानाचं नाव आहे मित्रांनो या मैदानाची फायनल अपडेट घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत या मैदानाची तयारी कुठपर्यंत आली आणि आत्तापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली हे आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत चला तर मग मित्रांनो आपल्या समयेत या मैदानाचे प्रमुख आयोजक आहेत बाबा निंबाळकर बाबा नमस्ते नमस्कार बाबा काय सांगाल दोन दिवसापूर्वी पण तुम्ही बाईट दिली होती आता मैदानाची तयारी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे तुम्ही बघताय सगळीकडे मैदान पण अतिशय सुंदर आहे आणि सर्व गाडी मालक चालकांना विनंती आहे की लवकरात लवकर गाडी नोंद करून सहकार्य करावे यावर्षी अतिशय सुंदर आणि भव्य असं नियोजन करण्यात आलंय आहे मैदान घेण्याचं एकच वैशिष्ट्य की एकच उद्देश आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे त्या त्यादृष्ट्याने आषाढी एकादशी निमित्त आपण हर्षुभाऊ केसरी मैदान सोळा नोव्हेंबरला आयोजित केलेलं आहे तरी बैलमाडकांनी गाड्यांची नोंद करून सहकार्य करावे बरं आता कसं आहे मागच्या वर्षी आपण मागच्या वर्ष आल्यानंतरने फाटी थोडीशी दुरुस्त करणे गरजेचं कर होतं आता दुरुस्त केली अतिशय सुंदर अशी फाटी केली सुरेख केली रोलिंग केलं आहे पाणी मारून सगळं केले एवढं भव्य दिव्य नियोजन करता याच्या मागचा उद्देश काय उद्देश एकच होता मी मानण्याप्रमा सांगितल्याप्रमाणे आम्हाला जतन झालं पाहिजे गोवंश संवर्धन जतन झालं पाहिजे त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो आहे मैदान घेण्यासाठी बरं आता आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली आतापर्यंत साधारण शंभर दीडशे गाड्यांची नोंद झालेली आहे कसा चांगला मिळतोय परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली चालू आहे संध्याकाळ सईचा सही संध्याकाळपर्यंत होऊन जाईल परमिशन संध्याकाळी ग्रुपला टाकून जाईल आता काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना आव्हान एकच करतोय की लवकरात लवकर मैदानाची मा, मा, नोंद करून जितकी नोंद करताल लवकर त्या दृष्टीने आम्हाला सहा वाजेपर्यंत आम्हाला लॉट पार पाडण्या पाडता येतील धन्यवाद मित्रांनो आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगडी मालक पप्पू पाटील कळसकरेत पाटील नमस्ते नमस्ते बऱ्याच दिवसानं मैदानावरती आलाय काय कुठं दौरा कुठं आता नाही दौरा आहे तिथंच आता आता मैदानाचं नियोजन केलंय आपलं बाबा लिंबाळकर नितीन आप काटकर मैदानाचं नियोजन एक नंबर केलं आता फाट्या पण तुम्ही बघताय एक नंबर म्हणजे मग कधीच फाट नव्हती अशी फाटी खाडानखाडा काढला आता सगळा म्हणजे फाटीचा फाटी अतिशय सुंदर अतिशय सुंदर म्हणजे इंदापूर तालुक्यातली एक नंबर फाटी आज म्हणलं तरी चालेल या फाटीला अशी तयार केली बरं आता पल्ला किती ठेवलाय काय नऊशे वीस नऊशे वीसशे वीस फुट पल्ला आहे बरं रान कसं आहे पळायला रान काटण्याचा एक नंबर रान आहे पळा बैलांसाठी ह्यावेळेची हर्षभाऊ केसरी होते तर ह्या वर्षीच्या मैदानात नवीन चेहरा बघायला मिळेल का शंभर टक्के नवीन चेहरा भेटेल ओपनची तर बैल पाळणारच आहेत पण आदतला कसं आहे पळायला आदतला एक नंबर आहे आणि ओपनला पण रान बोजाची जर बैल आला तर खडा नाही त्याच्यामुळे काहीच अडचण नाही पळायला हो एक बारीक, ना बारीक खडाच नाही बघायच नाही फाटीत फाडा ठेवला आणि वातावरण कसं एकदम वातावरण एकदम सुंदर त्याचबरोबर पुढची जी अडचण होती बैलगाडी मालकांनी अडचण मागच्या वेळेस यात्रेचं मैदान होतं काजडकरांचं त्यांनीच त्यावेळेस केले आता आणखी व्यवस्थित करून पूर्ण जवळ आठशे नऊशे पुढे जागा आहे मोकळे पुढे काय आव्हान करताना बैलगाडी मालकांना एक माल आव्हान करेन की अखिल भारतीय बैलगाडी संघटना इंदापूर तालुका कमिटी यांच्या वतीने लवकरात लवकर नोंद करून <laughs> जेणेकरून आयोजकांना पाच सहा वाजता लोट काढता येतील म्हणजे बैलगाडी मालकांना पण समस्त नियोजन करायला असं आव्हान चालतंय मैदान सकाळी किती वाजता चालू होईल नऊ वाजता आणि फायनल किती वाजता पाच वाजता फायनल घ्या बरं चालतंय धन्यवाद पाटील धन्यवाद मित्रांनो आपल्या समोर येत नितीन नाना निंबाळकर आहेत दादा नमस्ते नमस्ते दादा काय सांगाल मैदानाची कशी काय परिस्थिती आता मैदान खूप एकदम छान केलेलं बनवलेलं आहे मैदानाचं स्वरूप पण आणि अंकलांनी एक नंबरचं केलेलं आहे ज्याप्रमाणे प्रत्येक वेळेला गाडी मालकांच्या थोडेसे अडचणी ज्या होते यावेळेला पूर्णपणे अंकल आणि आप्पांनी क्लिअर केलेले आहेत मैदानाचा पल्ला पण नऊशे वीस ठेवलेला आहे आणि त्याच्यातला खडा तर काय विषयच नाही मैदान म्हणजे आजपर्यंतच्या ह्याच्यात तर कधी असं झालेलं नाही पण आज आप्पांनी आणि अंकलने एक नंबरचं मैदान केलेलं आहे बैलांसाठी आदत असो किंवा ओपनमध्ये मोठ्या बैलांसाठी असो त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं मैदान असं केलेलं आहे जे काही येणारे हॉटेलचे गाडे असतील काय असतील त्यांचं पण नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की इथून मागे जे काय जर म्हणायचे की कि सनसरचं किंवा काजडचं मैदान म्हणलं की बाबा मैदान पळायला व्यवस्थित नसतं असं नसतं पण माझं आवर्जून सांगणं या की जे कोणी असं बोलत होते त्यांनी आवर्जून यावेळेला बैल मैदानात आपल्या काजडच्या घ्यायला यावं असं माझं मत आहे म्हणजे बैलाच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणती काळजी घेतली का नाही बै हा आपले आरोग्य खातं जे आहे त्यांना आपण पूर्णपणे सगळं म्हणजे का, माहिती काय म्हणतो आपण त्यांची परवानगी रितसर केलेली आहे त्याच्यानुसार बॅरिगेट खालून जो पल्ला आहे तो दोन्ही साईडला तर काही ताली आहेत त्याच्या निम्म्यापर्यंत काही प्रवाह अडचण नाही पण निम्म्यापासून पुढे आपण स जवळपास सत्तर टक्के दोन्ही बाजूने बॅरेगेटची पण सुविधा चांगल्या पद्धतीने केलेली आहे आहे धन्यवाद निंबळकर साहेब धन्यवाद अक्षय भाऊ नमस्ते नमस्ते काय सांगाल मैदानाची तयारी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी नव्याण्णव टक्के झाली म्हटलं तरी चालेल आव्हान काय करताल बैलगाडी मालकांना एवढं भव्य दिव्य नियोजन केलं बैलगाडी मालकांना आवाहन करतो की गाड्या लवकरात लवकर नोंदवून सहकार्य करावे मैदान एक नंबर आहे पळाय काय सांगायची कोणाला गरजच नाही महाराष्ट्रालाच माहीत आहे फाटी कशी आता एक नंबर केलेला आहे धन्यवाद दादा मित्रांनो आपल्या समोर बारीक ड्रायव्हर यांचे सासरे नेताजी लोंढे दादा नमस्ते नमस्ते दादा काय सांगाल त्या दिवशी पण बाईट देईल ते आव्हान केलं तर आता काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना आज आवराजून अजून आव्हान करेन की मैदान हे ओपनच आहे पण आदतच्या वासरांना पळता येईल अशा पद्धतीची सुविधा केली आयोजकांनी इथल्या सर्व कमिटीने की ह्या मैदानामध्ये खडा हा बघायला सुद्धा राहिलेला नाही बैल तर पाळणार आहेत पण इथं माणसानं लोळलं तर त्याला खडा टोचणार नाही असं मैदान झालेलं आहे का आव्हान करताल ह्या मैदानाच्या अनुषंगाने असं आव्हान करेन की ज्या कोणाच्या गाड्या नोंद करायच्या राहिल्यात त्या बैलगाडा मालकांना लवकरात लवकर आपली पावती नोंद करून ह्या मैदानात यावावं असं मी त्यांना आव्हान करेन मित्रांनो आपल्या येत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समालोचक आनंद पवार फलटणकर आहेत भाऊ नमस्ते नमस्ते काय सांगाल काय मैदानाच्या संदर्भात काय करायला आव्हान बैलगाडी मालकांना खऱ्या <laughs> अर्थाने आपण पाहतोय की महाराष्ट्रातील वेगवेगळ्या वेग वेग प्रकारे आपण मैदान बघतोय पण हे जे काजडचं जे मैदान एक आदर्शच मैदान आपल्याला दरवर्षी पाहायला मिळतंय त्याचाच आदर्श घेऊन या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे बदल आपल्याला पाहायला मिळतात त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक आणि बैलगाडी चालकांना मी निवेदन करू इच्छितो की हे अतिशय उत्कृष्ट आणि सर्व सुविधानयुक्त असणार हे आहे या मैदानाचा आपण वेळेत लाभ घ्या कारण लॉट काढताना जे घाई होते त्या आयोजकांची गाई झाली नाही पाहिजे याची दखल घेऊन आपण आत्तापासून नोंदणीसाठी सहकार्य करावे हीच आपल्याला सर्वांना महत्वाची विनंती आहे मित्रांनो काजळगावचे ग्रामस्थ मनोजा पाटील आहेत आपल्या समोर येत नमस्ते नमस्ते काय सांगाल पुन्हा एकदा काजळ गावामध्ये बैलगाडी शर्यतीचा था थरार रंगतोय भव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान आणि यावेळेस अतिशय सुंदर अशी फाटी करण्यात आली तर एक नंबर झालेली आहे थोडं थोड्या त्रुटी वाहत्या ते सगळं बाबा निंबाळकर नितीन काटकर नसतील यांनी सगळ्या नीटनिटके केलेले आहेत जवळजवळ सगळं क्लिअर मैदान तयार झालेलं आहे नव्वद टक्के तरी नव्या नऊ टक्के आव्हान काय आव्हान एवढंच आहे की सर्वांनी जास्तीत जास्त गाडी नोंद करून सहकार्य करावे <laughs> मित्रांनो आपल्या समोर प्रसिद्ध बैलगाडी मालक आबा सुभरणे आबा नमस्ते <laughs> नमस्ते आबा काय सांगाल मैदानाची तयारी सगळी पूर्ण झाली का मैदानाची तयारी शंभर टक्के पूर्ण झाली आहे आणि फक्त आता एवढंच सांगणार की मैदानाची शंभर टक्के पूर्ण चांगलीच पद्धतीने तयारी झाली कुठेही एकही खाडा राहिला नाही आता बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की ऑनलाईनची नोंदणी लवकरात लवकर करून घ्यावी म्हणजे लवकरात लवकर गट काढता संध्याकाळच काय होतंय ट्रान्सफर प्रॉब्लेम येतो पण सगळीजण वन टाईम करायला वागते ते तीन चारच्या पुढं त्याच्या आधीच नोंद करून घ्यावी मित्रांनो आपल्या समेत बैलगाडी शर्य क्षेत्रातील जुने जाणते प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन आप्पा काटकर करीत आप्पा नमस्ते नमस्कार आप्पा काय सांगाल मैदानाची तयारी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी आता शंभर टक्के झालेली आहे बर आता या मैदानाच्या संदर्भामध्ये तुम्ही प्रमुख आयोजक आहात तर हॉटेल चालकांना काय आव्हान करताल हॉटेल चालकांना एकच आव्हान आहे की हॉटेल पूर्ण समोर अजिबात कुठल्याही गाडीवाला नाही पाहिजेत आणि समोर कुठल्याही दोन्ही साईडने हॉटेल लावायचे ना त्यांच्याकरता आम्ही सेपरेट पार्किंग केलेले आहे जर सकाळी सकाळी आम्हाला त्या दिवशी गावल त्याला कमिटी कमिटीची मुलं आहेत त्याच्याकडून पाच हजार रुपये दंड आम्ही त्याच्या फाईन केलेला आहे लावलेला ला। ला दिसला तरी पाच हजार दंड आहे हॉटेल त्याच्या हा हॉटेल करा त्यांनी त्याच्या ते जबाबदारी हॉटेल लावायचं साईडला आम्ही पार्किंग केलं तिथं कुठे केली जागा हॉटेलवाला उत्तर साइडला डाव्या साईडला मैदानाच्या दिशेला मित्रांनो जागा आणि साधारण साधारण तीनशे दोनशे फुटाचं अंतर आहे सर्व त्या पार्किंग मध्ये लावायची ला बात कोणी लावायची नाही त्याला फाईन आम्ही पाच हजार रुपये दंड केलेला आणि कचऱ्याच्या संदर्भामध्ये कचऱ्याचा संदर्भ आपापले ड्रम आणून त्यांनी आपापल्या हॉटेलचा आपापला कचरा मध्ये ठेवायचा विल्हेवाट लावायची जर असा कोण गावला हॉटेलवाला की त्यांनी त्याच्या कचरा जर असा विस्कळीतपणा केला असेल त्याला सुद्धा पाच हजार रुपयाची फाईन आहे ते देवस्थानला आम्ही गावातल्या पैसे बरं त्याचबरोबर जे लांबन बैलगाडी चालक मालक आदल्या दिवशी उद्या आले इथं तर कशा पद्धतीने सोय करण्यात आली त्यांची आपण सोय सगळ्यांची केलेली आहे एक तीन ठिकाणी आपण त्यांची व्यवस्था राहण्याची बैलांची वैरणीची सगळी व्यवस्था केलेली आहे मग आल्यानंतर त्यांनी काय करायचं कशा पद्धतीने तुम्हाला संपर्क साधायचा कुठल्या नंबरवर साधायचं त्यांनी उद्या जरी आम्हाला हालताना जरी फोन केले किंवा इथे या परिसरात आले तर आयोजकांना फोन करा त्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे फोनवर सांगतो आम्ही मित्रांनो बैलगाडी मालकाने खास नोंद घ्यायची इथं आल्यानंतरनी तुम्हाला काय अडचण असेल तर आयोजकांना थेट फोन करायचे पाच सहा नंबर त्यांनी अवेलेबल करून दिलेले आहेत आणि आयोजकांना आपलं काय असतील आला आहे मुक्कामाल राहायला किंवा कुठं सोय केली कशी पद्धतीची ते विचारायचं आहे त्यानंतरनं अजून काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना <coughs> नोंदीच्या संदर्भात नोंदीच्या संदर्भात आता बऱ्याच गाड्या तशा नोंद झालेल्या आणि इथून पुढं ज्या गाड्या नोंद करायच्या त्या लवकरात लवकर उद्या संध्याकाळी सहाच्या आत गाड्या नोंद करून परत सहा नंतर कुणीही फोन करायचा नाही आम्ही सात लाख क्लिअर लोट पाडणार आहे नऊ ते दहा दहाच्या आत आम्ही सगळे जिकडं तिकडं कारण थंडीचे दिवस आहेत लांबनं काही येणाऱ्या गाड्या आहेत त्यांना रात्रभर जागवायचं किंवा काय त्रास नको म्हणून आम्ही ते सगळं नियोजन केलेलं आहे म्हणजे पंधरा तारखेला आदल्या दिवशी हा आजल्या दिवस सात लाख चालेल धन्यवाद नमस्कार मैदान कशा पद्धतीने पार पाडणार आहे ह्या हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमानुसार पार पाडणार आहे कोर्टाच्या नियमाचे काय आहेत त्याचं उल्लंघन जा होणार नाही एवढी दक्षता आम्ही घेतलेली आहे झेंडा पंच कोण आहे झेंडा पंच आशिष मुलानी आणि पप्पू म्हणले आणि सलीम सलीम सॉरी आणि समालोचक कोण कोण समालोचक आपले संपत नाना वाघ पवार सर आणि प्रवीण गाठी